guru माझा ज्ञानाचा सागर, दिला त्यांनी जीवनाला आधार. guru म्हणजे माता, guru म्हणजे पिता, guru म्हणजे नशिबाचा भाग्यविधाता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे. आयुष्य खरं तर साधं आणि सरळ असतं. माणूस त्याला विनाकारणच गुंतागुंतीचं करण्याच्या मागे लागलेला असतो. आयुष्य म्हणजे काय आहे हे शिकण्यासाठी तत्वज्ञानाची मोठी मोठी पुस्तके वाचण्याची काहीही एक गरज नाही. आयुष्य देईल ते धडे गिरवत राहिलं तरी पुरेसं आहे, कारण आयुष्याचे धडे पुस्तकातल्या धड्यांपेक्षा जास्त साधे सरळ असतात आणि माणसाला पुस्तकातल्या धड्यांपेक्षा काहीतरी जास्तच शिकवतात. कधी कधी आपण स्वतःला आरशात कितीही निहाळलं तरी नीटसं समजू शकत नाही, कारण कधी कधी स्वतःला समजून घेण्यासाठी स्वतःच्या दृष्टीने नव्हे तर इतरांच्या दृष्टीने पाहण्याची जास्त गरज असते. आयुष्याबद्दल लिहिण्याआधी ते जगणं गरजेचं असतं, कारण पेन आणि डायरी असेल तर मग कोणीही लेखक होऊ शकतो, पण वाचणाऱ्याच्या काळजाला हात घालणारं पुस्तक लिहिण्यासाठी आयुष्याने दिलेल्या जखमा अनुभवाव्या लागतात आणि जगाव्या लागतात. अनुभवाच्या पेनात जखमांची शाई भरून आयुष्यात लिहिणारा माणूसच खरा लेखक होऊ शकतो. कोणतीही गोष्ट करायची येथे आपल्याला एकदाच संधी मिळते, पण ती गोष्ट एकदाच बरोबर केली तर मग आयुष्यात माणसाला दुसऱ्या संधीची काही गरज भासत नाही. आयुष्य प्रत्येक वेळी आपल्याला एक नवीन संधी नव्याने देत असते आणि प्रत्येक वेळी आपण आयुष्य आपल्या दुसरी संधी का देत नाही म्हणून रडत असतो. खरं तर आयुष्याने दिलेली प्रत्येक पहिली नवीन संधी ही स्वतःमध्येच एक दुसरी संधी असते.
तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढीच संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदा किंवा उपयोग नसतो. बरोबर ना? बरोबर असेल, सहमत असाल तर होय बरोबर आहे असे कमेंटमध्ये टाईप करा. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोबच चुकवते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवलं तरी बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे पुण्य. वेळ, काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी तुम्ही श्रीपादांचे भक्त असणं जरुरी आहे. जेव्हा तुमचे त्यांच्यावर भक्ती आणि श्रद्धा असेल तेव्हाच तुम्हाला हे कळण्याची बुद्धी येईल. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती तुमची श्रद्धा आणि विश्वास अतूट असायला पाहिजे. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर देव महान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. तुम्ही स्वतःची वाट स्वतःच निर्माण केलीत तर परमेश्वराजवळ, सत्याजवळ किंवा वास्तवतेजवळ जाऊन पोचलात. पावला पावलानीच रस्ता तयार होतो. अशी कल्पना करा की तुम्ही घनदाट अरण्यात सापडले आहात. मार्ग सांगायला कोणी नाही आणि हातात नकाशाही नाही. चहूबाजूनी उंच उंच वृक्ष. केव्हा तरी तुम्ही कंटाळून चालायला सुरुवात करा. तुमच्या या शोधामुळेच तुमच्या आयुष्यात वाट तयार होईल.
जेव्हा आपण जे आपल्याला शक्य आहे ते करण्याचा सर्वोपरी प्रयत्न करत असतो तेव्हा आपल्या आयुष्यात काही ना काही चमत्कार हा घडणारच. जर आपल्या आयुष्यात नाही घडला तर दुसऱ्या कोणाच्या तरी आयुष्यात घडला आहे असं निश्चित समजण्यास काहीच हरकत नाही. कारण साधू संतांच्या आयुष्यात चमत्कार घडले नाही, घडले तरी त्यांच्या मनापासून केलेल्या कार्याने कित्येक अनेकांच्या आयुष्यात तर चमत्कार नक्कीच घडून येत असतात. म्हणून जरी तुमच्या आयुष्यात चमत्कार घडले नाही पण तुमच्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यात चमत्कार घडले तर स्वतःला भाग्यवान समजा. निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसं शेवटी एकटी पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करीत नाही. आणि तरीही आणि तरीही त्यापैकी काहींचं नशीब इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत ती आपला आळस आणि अहंकार दोन्हीच जतन करतात. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचे फळ हे चांगले वा वाईट असू शकते. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचे एवढे केले, मी अमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला असे दुःख का भोगावे लागते? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करतील? प्रारब्धाचा संबंध देहापर्यंतच असतो, मनाशी नाही. तो संतांची किंवा सद्गुरूची मनापासून आज्ञा पाळतो. त्याचे प्रारब्ध हे प्रारब्धारूपाने राहत नाही, ते नक्कीच कमी होतात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.